मधील सर्व मराठा सेवक जंग जंग पिछडून प्रत्येक मराठ्याच्या घरी जातात, गावात जातात, वाडी वस्ती सबंध मराठा समाजाला आव्हान करतात की या वेळेचा लढा हा अंतिम आहे आणि अंतिम लढ्यासाठी चारशे वर्षानंतर जो का भेटलेला आपल्याला इना इनामदार इमानदार जे नेतृत्व आहे ते आपल्यापासून हिरावून जाता कामा नये. त्यासाठी सबंध महाराष्ट्रात नाही मराठा समाज नाही तर बहुजन समाज ही दादाच्या पाठीमागे उभारतोय. कालच एक ज्वलंत उदाहरण भेटलं. तुम्ही म्हणाल ती कला कशा जोडायच्या, त्याचा एक इतिहास आहे, कारण आपण कुणीच मूळ गावचं नाही. देवाला घेऊन गणपती बाप्पा देवाला घेऊन धन्यवाद. गणपती बाप्पा गणपती बाप्पा देवाला घेऊन गणपती बाप्पा आवाज येऊ द्या जरा. आणि देवाला घेऊन गणपती बाप्पा अरे देवाला घेऊन अरे आता कुठं जायचं, अरे आता कुठं जायचं? धन्यवाद. मराठा तुमचं आमचं नातं काय? जय शिवराय. मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. गणपती बाप्पा देवाला घेऊन गणपती बाप्पा देवाला घेऊन अरे आता कुठं जायचं, आता कुठं जायचं?
गणपती हे करायला, विसर्जन करायला.
नेमकं काय काय नियोजन आहे मूर्तीचं?
जरांगे मराठा आरक्षणासाठी, मराठा मराठा आरक्षण मिळण्यासाठी मुंबईला.
काय कुठं चालले तुम्ही? बरं, गणपती देऊन हे कोणी दिला गणपती तुम्हाला?
इलता परिषद.
तुमचं नाव काय?
उद्धव बाजीराव पाटील, सरपंच.
काय पद तुमच्याकडे? हां,
जय शिवराय. मी सुधाकर चंद्रकांत शितोळे, राहणार नायगाव. मी विविध कार्यकारी सोसायटीत चेअरमन. मला हे आमच्या सर्व मराठा समाजानं गणपती माझ्याकडे दिलेला आहे. हे हा गणपती मराठा आरक्षणासाठी मनोजदादाला एक ब बळकट साथ देण्यासाठी आमच्या गावातून बरे प्रत्येक घरातून एक का होईना पण व्यक्ती मी काढून आणि प्रत्येक वाहना प्रत्येक व्यक्तीला वाहनाची आणि बाकी सगळी सोय करण्यासाठी ही सगळी जबाबदारी मला गणपतीबरोबर समाजानं मला दिलेली आहे.
बरं, किती किती मा किती व्यक्ती येतील तुमच्यातून मुंबईला जाण्यासाठी? किती म्हणा?
आम्ही तीनशे ते चारशे व्यक्ती काढण्याचा प्रयत्न करू.
एक मराठा, एक मराठा. आरक्षण जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत जो संघर्ष आहे तो काय आहे, त्या अनुषंगाने आज आपल्या वाठोडा गावात आपल्याला धाराशिव या ठिकाणावर.
मित्रांनो, शिवतंत्र यासाठी की जर आपण गणपती घेऊन गेलो तर हात जोडून विनंती आहे की या वर्षी सर्व आपले राजकीय काही एजेंडे असतील ते बाजूला सारा, सर्व समाज एकत्र करा, सर्व सरपंच, उपसरपंच आणि ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य, आजी असतील, माजी असतील, सोसायटीचे चेअरमन आहेत, व्हाईस चेअरमन आहेत, त्यांचे सदस्य असतील, त्यांना हात जोडून विनंती आहे या वर्षी आपण बरोबर या टीम मध्ये सामील व्हायचंय आणि आपापल्या गाड्या बरोबर करायच्या. एक सोसायटीसाठी आम्ही गणपती आणलेला आहे आणि दुसरा गणपती आहे की या वर्षीच गणेश गणेश उत्सव आपण निश्चित साजरा करू. या वर्षीचा गणेश उत्सव निश्चित साजरा करू. हा गणेश उत्सवासाठी या गणेश उत्सवासाठी आपण दिलेली मूर्ती आपल्या वाहनामध्ये घ्यावी आणि अरबी समुद्राच्या मार्गानं आपण त्या ठिकाणी विसर्जन करण्यासाठी आपल्या गावची मानाची मूर्ती असं गृहीत धरावं आणि सोसायटीच्या मार्फत एक गाडी काढावी आणि आपण सर्व सदस्यांनी मिळून यावं एवढी नम्र विनंती करतो. ह्याच अक्षिदा आणि हीच मूर्ती आम्ही तुम्हाला देत आहोत, त्याचा स्वीकार करावा. एक घोषणा देऊ आपण, तुम्ही म्हणायचं मोरया. गणपती बाप्पा या वर्षी देवाला घेऊन, गणपती बाप्पा देवाला घेऊन, गणपती बाप्पा देवाला घेऊन, छत्रपती शिवाजी महाराज की एक मराठा मनोज दादा तुम आगे बढ़ो. धन्यवाद. सन्माननीय ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, उपसरपंच यांना विनंती आहे की या वर्षी या एकोणतीस तारखेच्या लढ्याला आपण निश्चित साथ देणारच आहोत ही माहिती आम्हाला, पण तरी पण आपण आपल्या ग्रामपंचायत तर्फे एक गाडी या मूर्ती बरोबर काढायची आणि हा मानाची मूर्ती आम्ही आपल्या स्वाधीन करतोय, म्हणून आपण सर्वांनी सरपंच, उपसरपंच, सदस्य यांनी त्या गाडीत यावं हे मी विनंती करतो. ही मूर्ती स्वीकार करावी. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा देवाला घेऊन, गणपती बाप्पा देवाला घेऊन आता कुठं जायचं? आता कुठं जायचं? धन्यवाद. अशीच बैठक कायम चालू ठेवा, तुमच्या चर्चा करा. पुढलं गाव आहे, मी निघतो, कुणी उठू नका. शिवाजी महाराज की एक मराठा
लाख मराठा. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ जय शिवराय. अरे तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ जय शिवराय. एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा.
आता कुठं जायचं?
मुंबईला जायचं.
आता कुठं जायचं?
मुंबईला जायचं.
गणपती बाप्पा
मोरया, मोरया,
गणपती बाप्पा गणपती
मोरया.
देवाला घेऊन
मुंबईला जायचं.
मुंबईला या. गणपती बाप्पा देवाला घेऊन
मोरया, मुंबईला या.
एक मराठा
लाख मराठा.
छत्रपती शिवाजी महाराज की अरे गणपती बाप्पा देवाला घेऊन गणपती बाप्पा देवाला घेऊन
जय. मोरया, मुंबईला या. मोरया, मुंबईला या.
आता कुठं जायचं?
मुंबईला जायचं.
आता कुठं जायचं?
मुंबईला जायचं.
गणपती बाप्पा गणपती बाप्पा
मोरया, मोरया.
माझं नाव भारत माणिक पाडे.
नाही आपलं.
आम्ही आत्ता आज चतुर्थीच्या निमित्तानं या ठिकाणी तुम्ही बाहेरगावहून जे आलात आणि आम्हाला याविषयी मराठा आरक्षणाविषयी थोडी माहिती दिली आणि आम्हाला आमच्या विविध कार्यकारी सेवा सोसायटीला व ग्रामपंचायतीला दोन मूर्ती आम्हाला या ठिकाणी तुम्ही दिल्या आणि त्यामुळं आम्ही येणाऱ्या सत्तावीस तारखेपर्यंत आमच्या गावामध्ये अनेक बैठका घेऊ आणि जस जसं होईल ह्या पद्धतीनं आम्ही जास्तीत जास्त लोक आपले मुंबईला कसे आंतरवाली सराटीपासून मुंबईचं मार्गक्रमण करण्यासाठी जे तरुण मंडळी आहे होतू हेतू पुरस्कार आम्ही त्यांना सांगून त्यांना मार्गदर्शन करून आम्ही जेवढे निघतील तेवढे आम्ही पाठवू.
हे
वाहनामधून आमचे तरुण मंडळी या आरक्षणासाठी किंवा जाणार आहे त्याच वाहनामध्ये आमच्या या गणपतीची मूर्तीची स्थापना सत्तावीस तारखेला आम्ही मुंबईला दादाच्या सोबत निघू आणि त्या ठिकाणी जोपर्यंत दादा त्या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत त्या दिवसापर्यंत आम्ही त्याच ठिकाणी राहू व नंतर ज्या दिवशी आपलं विसर्जन आहे त्याच दिवशी आम्ही अरबी समुद्रामध्ये या गणपतीचं विसर्जन करू.
एक मराठा. अरे कोण म्हणतंय देत नाही? अरे कोण म्हणतंय देत नाही?
समस्त गावकऱ्याच्या वतीनं सर आपलं मनापूर्वक अभिनंदन. आपण पावन अशा पिंपरी गावामध्ये आज आलेलो आहोत. आज भारत बापू आमचे चेअरमन आहेत. या गावामध्ये आपण सर आलात आणि खरंच आम्हाला अनमोल असं थोडंसं सांगितलं. आमचं गाव उद्यापासून तयारीला लागलं ही आम्हाला बापूकडून एक शब्द पाहिजे.
नाही लागू.
लागलं लागलं बापूच बरोबर येणार आहे.
हा.
बापू त्यांची सोसायटीची सगळी चेअरमन, ग्रामपंचायत टीम येणार आहे बरोबर.
काय नियोजन आहे मुंबईला जायचं? काय नियो गणपती वगैरे दिसायला लागलेत, काय
या वर्षी आमचा जो गण गणेशोत्सवाचा सण आहे तो सण आम्ही प्रत्येक गणेश मूर्ती आम्ही आमच्या वाहनावर स्थापन करणार आहोत आणि गणपती घेऊनच आम्ही आंतरवली मार्गे शिवनेरी आणि शिवनेरीवरून मुंबईला नेणार आहेत. मुंबईमध्ये अरबी समुद्रामध्येच आमच्या बाप्पाचं विसर्जन आम्हाला करायचं आहे आणि प्रत्येक ग्रामपंचायतनं ठरवलेलं आहे की यावर्षी प्रत्येक ग्रामपंचायतचा मानाचा गणपती बाप्पा आम्ही ग्रामपंचायतच्या सदस्यासहित, सोसायटीच्या सदस्यासहित दोघांचे वेगवेगळे गण गणपती बाप्पा घेऊन आम्ही दादांच्या बरोबर मुंबईमध्ये विसर्जन करायला जाणार आहेत. त्याचे हे दोन मूर्त्या, एक सोसायटीची मूर्ती आणि एक ग्रामपंचायतीची मूर्ती आज पाडी पिंपरी या गावात घेऊन आलेलो आहे आणि संबंधित सरपंच आणि चेअरमन यांना आम्ही सुपूर्द करतोय.
कल्पना कशी आहे गणपतीची नेमकं काय?
मराठा समाज हा संस्कृती जपणारा समाज आहे, तो संस्कृती जपणार आहे, सण उत्सव साजरे करणार आहे. त्याच्यामुळे आमचा सण जो आहे गणेश उत्सवाचा निश्चित आम्ही साजरा करणार, पण आमचा सण यावर्षी आम्ही आमच्या चालू वाहनामध्ये गणपती बाप्पा बसवणार आणि दादाची साथ देण्यासाठी, आरक्षण मिळवण्यासाठी आम्ही गणपतीच्या मूर्तीसह आम्ही मुंबईला पोहोचतोय आणि आमचा सण करत असताना आम्ही आरक्षणही घेऊन दाखवू. आज गणेश चतुर्थी आहे. गणेश चतुर्थीच्या माध्यमातून आजचा दिवस हा पवित्र दिवस आहे. त्या त्याच्यामुळे आम्ही गणपती बाप्पाची मूर्ती प्रत्येक ग्रामपंचायतला आजपासून आम्ही देत आहोत आणि ह्या मूर्त्या घेऊन प्रत्येक ग्रामपंचायत असतील, सोसायटी असतील, ते दादाबरोबर निघणार आहेत. म्हणून आजची संकल्पना ही चतुर्थीची सं संकल्पना आहे.